श्री स्वामी समर्थ. असेच स्वामींचे प्रेरणादायक आणि मोटिवेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, वेळ ही खूप ताकदवान गोष्ट आहे. प्रत्येकाची वेळ कधीच सारखी नसते. ही वेळच राजाला रंक आणि रंकाचा राजा देखील बनवू शकते. जेव्हा आयुष्यात वेळ वाईट सुरू असते तेव्हा सगळीकडे निराशा पसरलेली असते, पण जेव्हा वेळ अनुकूल असते तेव्हा सर्व समस्या चुटकीसरशी निघूनही जातात. वेळेनुसार माणूस देखील बदलत असतो. कोणत्याही नात्यात आनंद, समृद्धी, प्रगती, यश, गोडवा आणण्याचे काम वेळ करत असते. मात्र प्रत्येक वेळीच आपल्या आयुष्यात चांगली वेळ सुरू असेल असे नाही. तुम्ही जर ह्या मताशी सहमत असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. मित्रांनो, कधीकधी वाईट वेळ सुरू असल्यावर अनेक अप्रिय अनुभव देखील येतात. असे म्हणतात की वाईट किंवा चांगला काळ येण्यापूर्वी निसर्ग आपल्याला अनेक संकेत देतो. कधी हे संकेत आपल्या लक्षात येतात तर कधी याकडे दुर्लक्ष होते. चला तर मग आज जाणून घेऊया आयुष्यात येणाऱ्या सुखाची चाहूल देणाऱ्या काही महत्त्वाच्या संकेताबद्दल. पहिला संकेत आहे, जर घराच्या दारात येऊन गाय हंबरत असेल तर ते घराच्या सुखसमृद्धीत वाढ होण्याचे संकेत आहेत. यामुळे घरातील आनंदात आणखी वाढ होणार आहे. अशा गायीला घराशी आल्यावर भाकरी किंवा चपाती नक्की खाऊ घाला. दुसरा संकेत असा आहे, चिमण्या घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत बसून किलबिलाट करत असतील तर समजा लवकरच तुमच्या आयुष्यात आनंदाचे दिवस येणार आहेत. तिसरा संकेत असा आहे, वाटेत कधी घोड्याची नाळ सापडली तर ती शुभ मानली जाते. मात्र शनिवार सोडून इतर दिवशी वाटेत नाळ सापडली तरच ती जवळ ठेवावी. शनिवारी नाळ सापडणे अशुभ मानले जाते. संकेत चौथा असा आहे, कुठेही प्रवास करत असताना रस्त्याच्या उजव्या बाजूला साप किंवा माकड दिसले तर ते धनप्राप्तीचे लक्षण आहे.
तर सकाळी उठल्या उठल्या पूजेच्या नारळाचे दर्शन होणे म्हणजे दैवी लक्ष्मीची कृपा होणार आहे असे मानले जाते. संकेत पाच, सुंदर फुलपाखरे देखील शुभ संकेताचे प्रतीक आहेत. जर तुम्हाला अचानक तुमच्या आजूबाजूला रंगीबेरंगी फुलपाखरे भिरभिरताना दिसली तर समजा तुमच्या आयुष्यात लवकरच आनंदी आनंद येणार आहे. नंबर सहा संकेत, घरासमोर किंवा घराच्या अंगणात आख अर्थात मंदार झाडाचे रोप उगवू लागले तेव्हा समजून जा की लवकरच तुमचे दिवस पलटणार आहेत आणि जीवनात आनंद येणार आहे. असे रोप दारात उगवणे देखील खूप शुभ मानले जाते. संकेत क्रमांक सात, जर तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी घरातून बाहेर पडत असाल आणि एखाद्या व्यक्तीच्या हातात पाण्याने भरलेले भांडे दिसले तर ते समृद्धीचे लक्षण मानले जाते. ही असेच आपल्याला नवनवीन स्वामींचे संदेश व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.